रामकृष्ण हरी. तर परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं माझ्या आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान, आनंदाचा, मस्त आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर गायकवाड कुटुंबियांचा निरोप घेऊन आम्ही पहाटे सकाळी 6 वाजता तिथनं निघालो. हे बघा, तुम्ही बघू शकता अंधार किती आहे.
अखंड अनाध्याने तुम्ही अखंड अनाध्याने, तुम्ही अखंड अनाध्याने, तुम्ही अखंड अनाध्याने.
तर अशा प्रकारे आमची दिंडी आमच्या पाचोले साहेबांचं ऑफिस MES, हे बघा तुम्ही पाहू शकता, Combat Army Aviation Training School. तर MES इथे पोहोचलेली आहे आणि दिंडीचं मार्गक्रमण पुढच्या दिशेने चालू आहे. तर आमच्या दिंडीचा प्रवास सुरू असताना आमच्या सिन्नरचे रिक्षा चालक मालक संघटनेचे सगळे पदाधिकारी, सगळे रिक्षा चालक मित्रांनी आमच्यासाठी नाश्ता आणला आहे. तर बघूया त्यांनी काय नाश्ता आणला. काय आणलंय राजू भाऊ?
आम्ही हे आणलं पॅटीस.
पॅटीस. हे बघा, त्यांनी सगळ्यांसाठी पॅटीस आणले आणि वारकऱ्यांसाठी तुम्ही किती दिवसापासून करता हे?
आम्ही गेले जसं 10-11 वर्ष झाली तसं आम्ही या दिंडी सोहळ्याचं आम्ही नियोजन करतो, इथे करतो, सर्व ठिकाणी चालू राहता हळूहळू हळूहळू.
हो का? अच्छा, तर खूप खूप पुण्याचं काम तुम्ही करता. तर तुमचे सगळ्यांचे नाव सांगा. शंकर झगडे. नाही नाही, तुम्ही सगळे पण दिसले पाहिजे.
मी जरी अध्यक्ष आहे तर या सहकार्याशिवाय काय होणार आहे?
मग सगळेजण सहकार्य करता, त्याच्यामुळे हे बघा यांनी पॅटीस आणले. अजून याच्यामध्ये काय पॅटीस आहे का सगळ्याच्या? हे बघा, यांनी 3 बॉक्स भरून पॅटीस वारकऱ्यांसाठी आणलेले आहे. आणि खरं तर आता सकाळी पहाटे 5 वाजेपासून आम्ही चालत होतो, त्याच्यामुळे सगळ्यांना आता जोराची भूक लागली आहे. आता सगळेजण मस्तपैकी पॅटीसवर ताव मारतील. बघा सगळ्यांचे चेहरे कसे झालेले आहे मस्तपैकी. हे बघा, सगळे वारकरी बंधू भगिनी आमचे बसले इथं मस्त आणि आता सगळे पॅटीस खायला सुरुवात करतील.
हे बघा. तर तुम्ही सगळे हा उपक्रम राबवता, याच्या मागे तुमचं काय म्हणजे काय उद्देश असतो? का बरं तुम्ही करता?
आम्ही फक्त वारकऱ्यांची सेवा करणं हाच आमचा उद्देश आहे.
अच्छा.
दुसरा बाकी कसलाच उद्देश नाही, फक्त वारकऱ्यांची सेवा करणं.
हां.
नाही आपल्याला जेवढं पायी चालण्यास शक्य होत निदान निदान तेवढी सेवा जरी झाली आपल्या ज्यांनी तरी आपण पायी चालल्यासारखंच.
वा वा, खूप छान, खूप छान, खूप छान.
आणि आता इकडून पुढचं जे आता आम्ही पायी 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 चालणारे आहे जे माझे सहकारी जे आहे भरत लोणारे, गणेश झगडे, रावा माडीवाले, आम्ही जे आहे अंबादास वरंदळ, आम्ही जेवढे सहकारी आहे तेवढे आता आम्ही पायी निघणार आहे आणि नवीन नेतृत्वाच्या हातात आम्ही हे कारभार देऊन टाकणार आहे.
हां. हां.
इकडून पुढं सर्व आमचे कारभार हे नवीन मुलं सांभाळणारे, सर्व जे नवीन रिक्षा चालक आलेले सर्व त्यांच्या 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 मार्फत करणारे आता इकडून पुढे आम्ही.
अच्छा अच्छा. सगळ्यांनी ती हां. हां हां. त्यांनी ती परंपरा पुढे चालवली पाहिजे. तर आता त्यांचा सत्कार करताना दिसत आहे आपल्या दिंडीचे चालक आणि माऊली. तर हे बघा, सगळ्यांनी छान नाश्ता केला आहे. नंतर मस्त बिसलरीचे बाटली आणले आहे त्यांनी सगळ्यांना पिण्यासाठी आणि सगळ्यांनी चहा पिलाय.
हे विजय प्रसाद इकडे राहता, हे यांचं पूर्ण दरवर्षी सहकार्य असतं आमच्याबरोबर, पाणी वगैरे चहा पाण्याचं त्यांचं सहकार्य इकडे दिंडीला राहतं.
हां हां हां.
साफसफाई करून सर्व नियोजन त्यांचं.
सर्व नियोजन ते करता इकडं. आम्ही फक्त मामूली नाश्ता घेऊन येतो, पण सर्व नियोजन त्यांचं असतं.
खूप खूप धन्यवाद माऊली तुम्हाला सगळ्यांना. रामकृष्ण
निवृत्तीनाथ महाराज
महाराज की जय, पंढरीनाथ महाराज की जय.
नाही नाही, इकडे काय नाही करी.
तर वारकरी महिला मंडळ व बंधू भगिनी सगळे सज्ज झाले आहे आता पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी. करून सगळ्यांनी आता मस्त पॅटीस, बिसलरीचं पाणी, चहा पिऊन सगळे फ्रेश झाले आणि बघा शकता तुम्ही सगळेजण मस्तपैकी आता उत्साहात पुढच्या प्रवासाला निघालेले आहेत.
हा मामी, आमच्या मामींना एवढंच विनंती, आग्रहाची विनंती आहे आमची का पुढच्या वर्षी आमच्या संघ पंढरपूरला या दिंडीमध्ये तुम्ही आमच्याबरोबर चालावा.
ओके, चालेल चालेल, नक्की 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 <laughs> चालेल.
आणि चालताना हळूहळू चालायचं.
छान छान.
त्याला नाही.
ज्ञानोबा तुकाराम,
तर दिंडीचं मार्गक्रमण झालंय पुढच्या दिशेने, तुम्ही पाहू शकता.
ज्ञानोबा तुकाराम.
हे बघा.
हो तो माईक आणा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
पंढरीनाथ
चरणी ठेवा माथा.
जन्माचा धनधारा पुत्र जन
तर अशा प्रकारे आम्ही नाशिकमधून तर आता आंघोळीसाठी आम्ही इथे रामकुंडावर आलो आहोत. हे बघा, तुम्हाला दाखवते रामकुंडावरचं दृश्य. तर रामकुंडावर खूप सारी गर्दी आहे. हे बघा, सर्व दिंड्या रामकुंडावर आंघोळीसाठी येतात, त्याच्यामुळे हो, हे बघा, हे आपले दिंडीतले कार्यकर्ते आंघोळ करून आले आहे आणि कोण आंघोळ करत आहे, कोण कपडे बदलत आहे. तर बरीच गर्दी रामकुंडावर दिसते. तर रामकुंडावर वेगळे वेगळे स्टॉल वगैरे लावलेले आहे आणि हे बघा, पाण्यामध्ये होडी वगैरे आहे. तर बघा, रामकुंडावर किती गर्दी झालेली आहे. श्री प्रभू श्री रामचंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पंचवटी नाशिकमधील. हे बघा, आमचे सर्व वारकरी बंधू भगिनी इथे रामकुंडावर आलेले आहे. तर आमच्या सगळ्या वारकरी भगिनींचे आंघोळ झाली आहे आणि सगळ्या छानपैकी फ्रेश झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर रामकुंडावर बरीच गर्दी आहे, बरेच भाविक इथे आलेले आहे आंघोळीसाठी. इथे महिला वर्गाला कपडे बदलण्यासाठी छान व्यवस्था केलेली तुम्ही बघू शकता. मला गर्दी असल्यामुळे एवढं क्लिअर नाही दाखवता येणार, पण इथे मंदिरात साड्या लावलेल्या आहे मंदिरात बाजूला आणि महिला वर्गाला कपडे बदलण्यासाठी छान जागा. तर इथे श्रीराम मंदिर आहे, भगवान श्रीराम यांचं मंदिर आहे. तर मी पण आंघोळ करून तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता सर्व भाविकांचं दर्शन वगैरे आटोपून आम्ही पुढील प्रवासाला निघूया. तर इथे भगवान शंकराचं लिंग आहे. हे बघा, रामकुंडाच्या कडेलाच हे लिंग आहे आणि इथे बहुतेक दशक्रियाचा कार्यक्रम चालू आहे. तर रामकुंडावर इथे दुतोंड्या मारुती म्हणून प्रसिद्ध आहे. तर यांना दुतोंड्या मारुती का असं म्हणतात? तर यांना दोन्ही बाजूनी तोंड आहे. तर मी आता इकडच्या बाजूने शूटिंग केली आहे, तिकडनं शूटिंग करायला नाही जमणार मला, कारण आमचे दिंडीचे लोक पुढे गेले आहे. तर अशा प्रकारे आमचे वारकरी रामकुंडावर आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आता त्र्यंबकेश्वरच्या दिशेने चाललेले आहेत. हे बघा, आंघोळ करून सगळ्यांना छान फ्रेश वाटतंय. हे बघा, सगळे वारकरी आमचे मस्त चालले आहेत. नाशिकमधील गर्दी पण तुम्हाला दिसत असेल.
तर इथं बिसलरीच्या पाण्याचं वाटप करताना एक मुलगा तुम्हाला दिसत असेल. तर इथे वारकऱ्यांसाठी बिस्किट आणि खिचडीचं वाटप, कारण आज गुरुवार आहे ना, बऱ्याच भाविकांना उपवास असतो, त्यामुळे हे लोक खिचडीचं वाटप करत आहे. तर तुम्ही दरवर्षी हा उपक्रम राबवता का?
हा हा दरवर्षी. घ्या खिचडी, घ्या मावशी.
तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून खेडोपाडीनं वरून दिंड्यांचं प्रस्थान श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथे चाललं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर बरेच वारकरी या दिंडीमध्ये आपल्याला दिसत आहे. तर इथे वारकऱ्यांसाठी खूप सारी केळी ठेवलेली आहे. तसंच सरकारच्या वतीने इथे आरोग्य पथक इथे सज्ज झालेले आहे दिंडीसाठी. तुम्ही पाहू शकता, हे बघा, आरोग्य सेविका वारकऱ्यांच्या सेवेसाठी तत्पर आहे. तर पंचायत समिती नाशिक येथे आता आमचे दिंडीचे वारकरी गेले आहे. तर बघूया इथे काय आहे नेमकं. तर इथे वारकऱ्यांसाठी आरोग्य सेविका पथक आहे, तुम्ही बघू शकता. जर वारकऱ्यांना काही त्रास झाला, कोणाची तब्येत बिघडली तर वारकऱ्यांसाठी इथे आरोग्य सेविका पथक आहे. तर माझे पाय दुखत असल्यामुळे मी पण इथून माझ्यासाठी काही गोळे आणि मलम वगैरे घेत आहे, तुम्ही बघू शकता.
त्यातली पायी दिंडी सोहळा सिन्नर ते त्र्यंबकेश्वर ही संत निवृत्तीनाथांची वारी ही गेल्या कमीत कमी 75 वर्षापासून चालू आहे.
तर इथे सिन्नरवरून जेवण आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
या वारीच्या निमित्ताने नाशिकमध्ये अन्नदानाची जी व्यवस्था आहे, हे सिन्नरचं विठ्ठलेश्वर गणेश उत्सव मित्रमंडळ हे पारंपरिक पद्धतीने हे अन्नदानाची सेवा करीत असतं. सिन्नरला अन्नदान तयार करून नाशिकच्या या पंचायत समितीमध्ये हे अन्नदानाचं काम आम्ही सर्व मित्रमंडळ करीत आहोत. आणि विठ्ठल प्रास्ताविक भजनी मंडळ आणि विठ्ठलेश्वर मित्रमंडळ यांची एक अशी एक नाळ जुळलेली का ती कधी तुटणार नाही. आणि सिन्नरच्या जेवढे सिन्नरवासी आहे, यांनी दिंडीमध्ये सहभागी दरवर्षी घ्यावा हे सर्वांना नम्र विनंती. चला बघूया पुढं. जे अध्यक्ष हे पिंटू भाऊ वायचळे, आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सभासद गणेश आप्पा व झगडे, निवृत्ती महाराज लोणारे, स्वतः मी राजा लोणारे, रवी महाराज आणि सर्व वारकरी संप्रदायातील पदयात्रा करणारे वारकरी.
तर सिन्नर येथील पिंटू भाऊ वायचळे आणि राजूभाऊ लोणारे यांनी वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे,
सहज होते नाम घेता
विठ्ठल मंदिर.
तर पंचायत समितीमध्ये जेवण वगैरे केल्यानंतर इथे दत्ताचं छान मंदिर आहे, हे बघा. तर इथे दर्शनासाठी आम्ही गेलो. अतिशय अतिशय सुबक आकर्षक मूर्ती श्री दत्तात्रयांची बघू शकता तुम्ही. इथं पंचायत समितीमध्ये भरपूर दिंड्या आल्या होत्या.
गोपन करा मारिला, बिरबिर गोपन करा मारिला.
त्यांचा सत्कार चालू आहे. पंचायत समितीच्या वतीने इथे कीर्तन सेवा चालू होती. तसेच जेवढ्या दिंड्या पंचायत समितीमध्ये आल्या तेवढ्या सगळ्या दिंडी चालकांचे पंचायत समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले.
बिरबिर गोपन करा मारिला, बिरबिर गोपन करा मारिला. दही दूध घेऊन मथुरेची.
तर अशा प्रकारे पंचायत समितीमध्ये जेवण करून सत्कार वगैरे झाला सर्व दिंड्यांचा आणि थोडा वेळ आराम करून आमची दिंडी आता पुढच्या प्रवासाला निघालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा. हे बघा, इथं सेवा मित्र मंडळ म्हणून आहे, खास वारकऱ्यांच्या सेवेसाठी हे सज्ज आहे. वारकऱ्यांसाठी पाणी आणि वेफरच्या पुड्याचं वाटप इथे चालू आहे. इथं वेफरच्या पुड्याचं वाटप चालू आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर लोक अशा प्रकारे पुण्यदान करतात.
येते माघारी जरा थांबना काना, येते माघारी जरा थांबना.
हे बघा, इथं वेफरच्या पुड्यांचं, बिस्किटच्या पुड्यांचं वाटप इथे हे लोक करताय. माऊली म्हणजे वारकऱ्यांसाठी लोक अन्नदान दान करण्याचा प्रयत्न जेवढं आपल्या हाताने जमेल तेवढं करताय. दे दादा मला. Thank you. हे बघा, इथे ह्या माऊली आपल्यासोबत. आम्ही बोलता बोलता आमची ओळख झाली, तर त्यांनी मला सांगितलं की मी पायाची मसाज करते. तर मी त्यांना बोलली माझे पण पाय दुखताय. तर बघा, त्या माऊली माझ्या पायाची मसाज करताय. मी त्यांना खूप नको नको सांगितलं, पण त्यांना पण खूप हे वाटतं की पाय दुखताय, तर त्या माझ्या पायाची मसाज करताय. हो हो. इथे आपल्यासोबत आहे, काय नाव भाऊ आपलं?
अनिल कोतकर.
अनिल कोतकर. तर यांनी ग्लॅक्सो कंपनी ना तुमची, Glaxo कंपनीच्या टीमनी हा उपक्रम राबवला आहे.
GSK.
आणि यांनी तुम्ही बघितलं आताच वारकऱ्यांना वेफर्स, चिप्स, अजून बिस्किटचे पुडे, केळी, चहाचं वाटप केलं. परत त्यांच्या महिला भगिनी, हे बघा आपल्या वारकरी भगिनींची कशी सेवा करतायत. सुरेखा जाधव नाव आहे त्यांचं. तर त्या ज्या ज्या म्हटलं पाय दुखताय ते सगळ्यांचे पाय चोळून देत आहे. बघा किती पुण्याचं काम ते करताय. आता काही लोक असे पण असतात की लाज जरी लागली तर त्यांना पाया पडायला कमीपणा वाटतो, पण याच्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. तर धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. किती वर्षापासून करता? 26 वर्षापासून हे उपक्रम राबवता. इथे आरोग्य पथक हजर आहे वारकऱ्यांच्या सेवेसाठी. तर श्वास फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने इथं आरोग्य पथक आयोजित केलेलं आहे. तर वारकऱ्यांची सगळं खूप सर्वजण खूप खूप काळजी घेतात. तर इथे नाशिक जिल्हा महाराष्ट्र वारकरी महामंडळाच्या वतीने सर्व दिंडी चालकांचा सत्कार करण्यात येत आहे. तर इथे आमच्याही दिंडी चालक उपेंद्र गोळे सर यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
उभे राहा तिथे, उभे राहा तुम्ही.
तर दिंडीचं आगमन झालं.
तर अशा प्रकारे पिंपळगाव ते आम्ही पोहोचलो आहे नागरी कुटुंबियाच्या घरी.
तुम्ही बघू शकता दिंडीचं स्वागत करताना, विनेकरांचं स्वागत करताना येथील महिला.
तर नागरी कुटुंबीय
नागरे परिवार.
नागरे परिवार, मला नाव माहीत नव्हतं. तर नागरे परिवार आपल्या दिंडीचं चांगलं छान स्वागत करताय. त्यांनी विनेकरांचे पाय धुतले आणि औक्षण करू राहिल्या.
नाम संकीर्तन वैष्णवांची
अनंत कोटी गेली त्यांची सर्व मार्ग सुगम.
हरी
वाढ नाम आहे याची गणना कोण
रसिकांचा मेळावा.
हो, यूट्यूब चॅनल. तर आपल्या विनेकरांचं शालनी सत्कार करताना नागरे परिवार दिसत आहे. शाल आणि श्रीफळ देऊन नागरे परिवाराने आपल्या विनेकरांचं छान स्वागत केलं, त्यांचे आशीर्वाद घेतले. तर इथे हरिपाठ सुरू झालेला आहे.
इथे हरिपाठ चालू आहे. नंतर थोड्याच वेळात कीर्तन झाले.
तर अशा प्रकारे आमचा दिवस आज छान कसा गेला आहे तुम्हीच सांगा. कारण तुम्ही बघितलं दिवसभर किती दिंड्या, किती आरोग्य पथकं आणि किती दानधर्म लोक रस्त्याने करत होते. तर असं विठ्ठल नामाचा गजर करत करत त्र्यंबकेश्वरची आम्ही 2 दिवसांची वारी आज पूर्ण करीत आहोत. आणि आज इथं पिंपळगाव बाहुला इथं नागरे कुटुंबियांच्या घरी आम्ही आज मुक्कामाला आहोत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा. परत उद्या नवीन ब्लॉगमध्ये परत भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.